अभिनेत्री sharvari wagh munjya या चित्रपटातून आपल्या भेटीला आली. या चित्रपटातील तिच्या अभिनयाचं सगळीकडूनच कौतुक झालं. तर यातील हॉरर सीनसाठी तिचा मेकअप कसा करण्यात आला याचा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. तिचा हा मेकअप मनीष शर्मा आणि त्यांच्या टीमने केलाय. या मेहनतीचं सगळीकडूनच कौतुक होतंय. या मेकअपबद्दल राजश्री मराठीशी बोलताना शर्वरी काय म्हणाली पाहूया.
या म्हणजे मूवीमधल्या पण कॅरेक्टरसाठी मेकअप एका विशेष पद्धतीने केला गेला आहे आणि त्याबद्दल तुला एक काय सांगायला आवडेल आवर्जून? प्रोस्थेटिक्स जे आपण म्हणतो ते केलं गेलं, त्याबद्दल काय सांगशील?
I think ते जेव्हा तुम्ही बघाल तेव्हा त्याच्यानंतर नक्की आपण येऊन एक परत ह्याच्याबद्दल बोलू, कारण ह्याच्याबद्दल मी जास्त सांगू शकत नाही. पण मी एवढंच सांगेन की खूप एक्सायटिंग प्रोसेस होता आणि मला नक्की ऐकायला आवडेल की तुम्हाला काय वाटतं ह्याच्याबद्दल.
हां, पण पहिल्यांदा तू याच्या थ्रू गेली असशील ना, म्हणजे पहिल्यांदा असं काहीतरी ट्राय केलंयस एखाद्या मूवीसाठी?
नाही, बंटी बबलीमध्ये पण आम्ही प्रोस्थेटिक्स केलं होतं.
क्या बात आहे. बरं, ह्याच्यामध्ये थोडंसं लेवल अप आम्हाला दिसणार आहे असं म्हणायला हरकत नाही आहे.
तुम्हाला munjya चित्रपटातील शर्वरीचा अभिनय आवडला का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.